नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण काही समूहदर्शक शब्द पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पक्ष्यांचा थवा, प्रवाशांची झुंबड, केळ्यांचा घड, फुलांचा गुच्छ, बांबूचे बेट, गुरांचा कळप, खेळाडूंचा संघ, धान्याची रास, आंब्याच्या झाडाची राई, प्रश्नपत्रिकांचा संच, माणसांचा जमाव, महिलांचे मंडळ, पालेभाजीची जुडी, किल्ल्यांचा जुडगा, चोरांची किंवा दरोडेखोरांची टोळी, गवताची पेंढी, उंटांचा तांडा, करवंदांची जाळी, फुलझाडांचा ताटवा, भाकऱ्यांची चवड, गवताचा भारा, जहाजांचा काफिला, वाद्यांचा वृंद, द्राक्षांचा घोस, ताऱ्यांचा पुंजका, मेंढ्यांचा कळप, दुर्वांची जुडी, लाकडांची मोळी, मुंग्यांची रांग, पुस्तकांचा गठ्ठा, ताऱ्यांचा पुंजका, पिकत घातलेल्या आंब्यांची अढी. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.